हलकर्णीत भाजप उमेदवारांचा झंझावती प्रचार. भव्य रॅलीमुळे प्रचाराला वेग आणि चैतन्य. वाढत्या जनसमर्थनामुळे भाजपची पकड अधिक भक्कम.
जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी झंझावती प्रचार करत निवडणूक वातावरण तापवलं असून वाढत्या जनसमर्थनामुळे भाजपची पकड दिवसेंदिवस अधिक मजबूत होत असल्याचं चित्र दिसून येते. घराघरात जाऊन थेट मतदारांशी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यांवर भर दिला जात असून यामुळे प्रचाराला मोठं बळ मिळाले. जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार I S Patil, Halkarni panchayat समितीचे उमेदवार स्वप्नील इंगवले आणि बसर्गे पंचायत समितीच्या उमेदवार मनीषा जाधव यांनी संयुक्तपणे प्रचार फेरी काढत मतदारांशी संवाद साधला. युवक वर्गासह विविध पदाधिकाऱ्यांनी या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्यानं प्रचाराला अधिक गती मिळाली आहे. विकास कामांचा लेखाजोखा, भविष्यातील योजना आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार उमेदवारांनी या भेटींमध्ये मांडला. या प्रचारादरम्यान हलकर्णी गावात भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये सहभागी नागरिकांनी उमेदवारांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. महिलांचा आणि युवकांचा मोठा सहभाग लक्षवेधी ठरला. विशेषतः लाडकी बहीण योजनेमुळे लाभार्थी महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती दिसून आली. रॅलीमुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून भाजपच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचं चित्र होतं. या प्रचारावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जयकुमार मुनोळी, किरण पाटील, दीपक पुजारी, विनोद मोकाशी, सुमित संगाज, नारायण पाटील, मारुती पाटील, नागाप्पा पाटील, कुमार पाटील, चंद्रशेखर पाटील, अविनाश दुध्यागोळ, अमरदीप वसकोटी, सुजित पाटील, प्रसाद जोशी, बाळू पाटील, गणपती पाटील, लक्कप्पा बसरगे यांच्यासह युवा वर्गातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजप उमेदवारांचा घराघरातला संपर्क, हलकर्णीतील भव्य रॅली तसंच मिळणारा वाढता प्रतिसाद यामुळे जिल्हा परिषद मतदारसंघात पक्षाची आघाडी अधिक ठळक होत असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. या प्रचारामुळे निवडणूक रणधुमाळीत भाजपचे पारडे जड होत असल्याचं चित्र स्पष्ट होत असून आगामी काळात प्रचाराला आणखी धार येण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.